आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. प्रकाश आंबेडकरांची 26 जुलै रोजी सांगलीत सभा. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर निघणार आरक्षण बचाव यात्रा. पत्रकार परिषदेमध्ये प्राध्यापक सोमनाथ साळुंके यांची माहिती. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट तथा प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात 25 जुलै 2024 रोजी मुंबई चैत्यभूमीपासून आरक्षण बचाव यात्रा निघणार आहे. ही यात्रा चैत्यभूमीपासून सुरू होऊन पुणे, फुलवाडा तसेच कोल्हापुरात दाखल होणार आहे. 26 जुलै 2024 रोजी कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर मार्गे ही यात्रा आपल्या सांगली शहरात दाखल होईल व स्टेशन चौक सांगली येथे जाहीर सभा घेण्यात येणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहेत. तरी SC, ST, OBC बंधू भगिनींनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके यांनी केले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, राजेश गायकवाडे, राजू मुलानी, प्रशांत वाघमारे, संजय कांबळे, इरफान केडिया, नामदेव कांबळे, अशोक लोंढे, सिद्धार्थ लोंढे, किशोर आढाव, परशुराम कुदळे, श्रीकांत ढाले, मिलिंद कांबळे आदी उपस्थित होते. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
सुरुवात होणार आहे. कोल्हापूरच्या सभेनंतर हातकणंगले, जयसिंगपूर या मार्गे 26 तारखेला सायंकाळी ही यात्रा सांगलीमध्ये पदार्पण करणार आहे, सांगलीमध्ये येणार आहे. सांगलीमध्ये सायंकाळी 6 वाजता स्टेशन चौकामध्ये या यात्रेचं स्वागत आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब 26 तारखेला जाहीर सभा संपल्यानंतर सांगलीमध्येच मुक्काम करणार आहे. त्याच्यानंतर 27 तारखेला आरक्षण बचाव यात्रा मिरज कवठे महांकाळ मार्गे सांगोल्याकडे रवाना होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 26 तारखेला सायंकाळी यात्रा येईल आणि 27 तारखेला सकाळी यात्रा मिरज कवठे महांकाळ मार्गे सोलापूरकडे रवाना होईल. या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण सांगली जिल्ह्यातील SC, ST, OBC बांधवांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की उत्स्फूर्तपणे या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आरक्षण बचाव यात्रा ही जो आरक्षणाचा विषय क्लिष्ट होऊन बसलेला आहे त्याच्यावरती कायद्याने काय तरतूद आहे आणि सर्वसामान्यांचं आरक्षणवाद्यांचं आरक्षण वाचलं पाहिजे ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर मैदानामध्ये उतरलेले आहेत. सर्व आरक्षणवाद्यांना माझं आव्हान आहे, SC, ST, OBC, मुस्लिम बांधवांना आव्हान आहे, या यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि ही यात्रा यशस्वी करावी. सायंकाळी 6 वाजता 26 तारखेला स्टेशन चौक येथे जी जाहीर सभा होणार आहे या सभेसाठी हजारोंच्या संख्येनं आपण उपस्थित राहावं आणि ही सभा यशस्वी करावी अशी विनंती, आवाहन आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी बांधवांना या ठिकाणी करत आहे.
त्याच्यानंतर आपले काही
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.